हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. वैवाहिक जीवन ह्या सिरीजमधला पहिला व्हिडिओ आज तुमच्यासाठी खास घेऊन येत आहे. ह्या सिरीजमध्ये आपण काय बोलणार आहोत, तर विवाह, वैवाहिक जीवनाशी संबंधित अनेक गोष्टींबद्दल आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सुरुवात करूयात. आजचा आपला टॉपिक आहे की आजकाल मुलं किंवा मुली उशिराने का लग्न करत आहेत, डिलेड मॅरेजेस का होत आहेत आपल्या समाजात. नंतर आपण मुलांच्या बाजूनी सुद्धा एक व्हिडिओ करणार आहोत. आजचा फोकस थोडासा मुलींवरती असणार आहे. तर हा व्हिडिओ कोणी कोणी बघावा, जे मुलं मुली आत्ता लग्नासाठी ॲक्टिव्हली पार्टनर शोधत आहेत, स्थळं बघत आहेत किंवा ज्यांचं लग्नाचं वय झालेलं आहे, अशा मुलामुलींनी नक्कीच हा व्हिडिओ बघावा. त्यांच्या पालकांनी देखील हा व्हिडिओ बघावा आणि तुमच्या आसपास ओळखीमध्ये जर अशी मुलं मुली असतील जे आत्ता लग्नासाठी तयारी करतायत, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करावा. मला अनेक अशी मुलींच्या पालकांची कन्सल्टेशन्स येत आहेत की जिथे ते म्हणतात की ही मुलगी लग्नाला तयारच नाहीये किंवा अननेसेसरी डिले करते, ही प्लीज हिला समजवा, कारण गरज नसताना स्थळांना नकार देते. तर आपण बघावं की साधारण एक जर 100 कन्सल्टेशन्स मला अशी आली तर त्यातून 80% कन्सल्टेशन्समध्ये असं दिसून येत आहे की मुली लग्नाला तयार होत आहेत, पण त्यांना प्रॅक्टिकली काही गोष्टी समजावून देणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला सुद्धा जर अशा प्रकारचे काही कन्सल्टेशन्स करायचे असतील, प्री मॅरिटल, पोस्ट मॅरिटल किंवा लग्नाविषयी कुठल्याही प्रकारचं जर तुम्हाला कन्सल्टेशन करायचं असेल तर तुम्ही आमच्या सर्व्हिसेस नक्की घेऊ शकता. कॉन्टॅक्ट डिटेल्स कमेंट्स आणि बायोमध्ये दिलेले आहेत. तर आपण सुरुवात करूयात आजच्या आपल्या टॉपिकवरती. आज आपण 4 कारणं इथे बघणार आहोत की मुली लग्न उशिरा का करत आहेत किंवा मुलींची लग्न उशिरा का होत आहेत. अगदी लग्न करायचंच नाही ह्या निष्कर्षावरती सुद्धा मुली का येत आहेत. तर सगळ्यात मोठं जे कारण माझ्या कन्सल्टेशनमध्ये येताना दिसतंय ते असं आहे की मुलींच्या पालकांचं जे आहे, पालकांचं असलेलं जे मॅरिड लाईफ आहे, त्यांचं वैवाहिक जीवन ह्याचा मुलीच्या मनावरती खूप मोठा परिणाम होताना दिसतो. तिने जर तिच्या आईला सतत लग्नाविषयी कंप्लेंटच करताना ऐकलं असेल, आई लग्नात कशी असमाधानी होती, कशी दुःखी होती, स्पेशली जर आईने सतत तिला असं सांगितलं असेल की मला नोकरी करायची होती, मला स्वतःचं काहीतरी एक छोटा बिझनेस करायचा होता, मी आयुष्यात खूप काही करू शकले असते, पण जस्ट because माझं लग्न झालं आणि मला माझ्या इच्छा माराव्या लागल्या, मला तितकं फ्रीडम नाही मिळालं, मला खूप रिस्ट्रिक्शन्स होते, तर कसं होतं, मुलीला ज्यावेळेस जॉब लागतो त्यावेळेस तिला फारसं इन्सेंटिव्ह उरत नाही लग्न करण्यासाठी. तिने जर तिच्या आईला वडिलांवरती फायनान्शियली आर्थिकरित्या डिपेंडंट बघितलेलं असेल आणि आई वडिलांचा जो काही बॉन्ड आहे, त्यांचे जे वैवाहिक संबंध आहेत हे फक्त ह्याच कारणामुळे टिकून आहेत की आई वडिलांवरती फायनान्शियली डिपेंडंट होती, ती घरात होती, ती हाऊसवाईफ होती. तर आता ज्यावेळेस मुलगी जॉब करायला सुरुवात करते तेव्हा तिला असं वाटतं की आता मला कोणावरती फायनान्शियली डिपेंडंट नाही व्हायचंय, मी तर स्वतः फायनान्शियली डिपेंडंट आहे, तर मला लग्न करायची गरजच काय. तर इथे मला सगळ्या आई-वडिलांना सांगायचंय की तुम्ही तुमच्या मुला-मुलींसमोर तुमच्या वैवाहिक जीवनाचं काय चित्र उभं करताय, कसं चित्र उभं करताय हे खूप गरजेचं आहे. आता पुढचं एक कारण बघूयात आपण, जिथे मुलगी लग्नाला तयार आहे पण ह्या मुलींची लग्नच उशिरा होत आहेत. तर ह्याचं सगळ्यात मोठं जे कारण माझ्यासमोर येताना दिसलंय ते म्हणजे मुलींच्या आणि त्यांच्या घरच्यांच्या आवाजवी अपेक्षा. काय प्रकारच्या अपेक्षा आहेत त्या बघूया, की मुलगा हँडसम पाहिजे, त्याला नोकरी चांगली हवी, मुलाचं फॅमिलीचं जे स्टेटस आहे ते सुद्धा चांगलं हवं, एखाद्या स्पेसिफिक लोकेशनमध्येच राहणारा मुलगा हवा, बहीण असेल तर शक्यतो लांबच असलेली बरी, फारसं माहेरी न येणारी असायला हवी, सगळ्या गोष्टींना मेड्स असायला हव्या, मुलगा जर फॉरेन सेटल्ड असेल तर आणखीनच चांगलं, त्याचं जर लग्नाआधीच कुठेतरी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जर घर असेल तर आणखीन चांगलं. अशी जी एक नेव्हर एंडिंग लिस्ट आहे ना अपेक्षांची, ही लिस्ट कमी करायला हवी मुलींनी. कारण मुलींनी हे समजून घ्यायला हवं की तुम्हाला सुद्धा कॉम्पिटिशन आहे. आता कसं होतं ना बघूयात थोडंसं. मुलीचा साधारण एक 25-30 हजार पगार आहे, ठीक आहे. तर मुलीला तिच्या पगाराच्या रेंजमध्ये असलेल्या मुलाशी लग्न नाही करायचंय, तिला डायरेक्ट दुपटीनी तिपटीनी असलेल्या पगाराच्या मुलाशी लग्न करायचंय. आता प्रॉब्लेम कसा होतो, मुली वाट बघत बसतात की माझं वय थोडंसं पुढे जाईल, मी 27, 28, 30ची होईन, माझा पगार वाढेल, मे बी 1 लाख 1.5 लाख होईल आणि मग मी डायरेक्ट 3 लाख 4 लाख असलेल्या पगार असलेल्या मुलाशी लग्न करीन. पण कसं होतं की ह्या सगळ्यामध्ये तुमचं वय वाढत जातंय, तुमचं सौंदर्य कुठेतरी कमी होतं, अट्रॅक्टिव्हनेस कमी होतो, अनहेल्दी फूड खाऊन लठ्ठपणा येतो, चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, एकंदरीत थोडंसं वय दिसायला लागतं. मुलींना तुम्ही हे का विसरताय की मॅरेज मार्केटमध्ये तुम्हाला खूप कॉम्पिटिशन आहे. हे मॅरेज मार्केट आहे.
जसे तुमच्याकडे अनेक ऑप्शन्स आहेत तसे मुलांकडे देखील अनेक ऑप्शन्स आहेत. तुमच्यापेक्षा कमी वयाच्या मुली ते सिलेक्ट करू शकतात. आणि मग नंतर कसं होताना दिसतं की ती एकदा तिशी ओलांडली की 25-26व्या वर्षी ज्या प्रकारच्या मुलांना रिजेक्ट केलेलं असतं त्याच प्रकारची मुलं नंतर समोर येतात आणि मग असं वाटतं की अरे अरे आपण चांगला चान्स तर घालवून बसलो आणि मग नंतर पश्चाताप करायची वेळ येते. तिसरा प्रॉब्लेम आपण बघूयात की मुली आजकाल बरेच वेळा विचारतात की मी काय बेबी मेकिंग मशीन आहे का? माझ्यावरच का ही जबाबदारी? मीच का सगळं प्रेग्नन्सीचं ओझं उचलायचं? माझ्यावरच का ही जबाबदारी आहे? तर मुलींनो, तुम्ही हे समजून घ्या की निसर्गाने तुम्हाला सिलेक्ट केलं या मोठ्या जबाबदारीसाठी. ही जबाबदारी तुमच्यावरती निसर्गाने टाकलेली आहे. बाकीच्या बाबतीत तुम्ही जसं म्हणता की आम्ही पुरुषांना कम्पीट करू शकतो, पण ह्या बाबतीत तर पुरुष तुम्हाला कम्पीटच करू शकत नाही. अनफॉर्च्युनेटली आजकाल आपल्याकडे असं थोडं झालेलं आहे ना की स्त्रियांशी निगडीत ज्या काही घरातल्या गोष्टी आहेत, स्वयंपाक म्हणा, घराची साफसफाई म्हणा, बाळाला वाढवणं, हाऊसवाईफ ज्या आयडियली जी कामं अनेक वर्षापासून करत आलेली आहेत त्या कामांना ना खूप हलक्या दर्जाची कामं आहेत असं मुलींनी बघितलेलं आहे. तर त्यांच्या मनात ना एक प्रकारची चीड निर्माण होते ज्या वेळेस त्यांना ही कामं सतत करावी लागतात. एक प्रकारचा तिरस्कार निर्माण होतो आणि मग त्या मुली म्हणतात की नाही, आम्हाला ह्यातलं कुठलंच काम करायचं नाहीये. पण स्त्रियांनो, मुलींनो, मला तुम्हाला हेच सांगायचंय की प्लीज तुम्ही तुमचा दर्जा सोडून खाली येऊ नका. आधी मुलीच संसार सांभाळत होत्या, मुलीच, स्त्रियाच ज्या आहेत आपल्या समाजातल्या, त्याच संसाराची जी काही आपली डोर आहे ती सशक्तपणे सांभाळत होत्या. तर तुम्ही ही कामं करणं सोडू नका. ही कामं डिमिनिंग नाही आहेत, ही खालच्या दर्जाची नाही आहेत. तुम्ही जॉब करून सुद्धा ही कामं मॅनेज करू शकता. डेफिनेटली तुम्हाला घरच्यांचा, तुमच्या नवऱ्याचा सपोर्ट लागणार आहे ह्या सगळ्यामध्ये. चौथा एक पॉईंट आपण बघूया की मुली म्हणतात की आत्ताच तर माझा जॉब सुरू झाला आहे, मला आता जगायचं आहे, मला रिलॅक्स करायचं आहे, मला आयुष्य जगायचं आहे, मला काय बंजी जम्पिंग करायचं आहे, मला बँकॉकला फिरायला जायचं आहे, मला सेटल व्हायचं आहे, मला आत्ता तर मी पैसे कमवायला लागले, आत्ता कुठे मी लगेच स्थळं बघायला सुरुवात करू. तर वेळेत लग्न केल्याचे जे फायदे आहेत ते तुम्ही इथे कुठेतरी मिस आउट करताय. आपण बघूयात काय काय फायदे असू शकतात वेळेत लग्न केल्याचे. तर सगळ्यात मोठा फायदा या सगळ्या मुलींना जो आहे तो म्हणजे तुमचं बायोलॉजिकल क्लॉक टिक होत आहे, जे की मुलांचं नाही होत आहे. हे सगळ्या मुलींनी समजून घेणं खूप गरजेचं आहे.
तुम्हालाच बाळाला जन्माला घालायचं आहे हे निसर्गाने ठरवलेलं आहे. तर तुम्ही ज्यावेळेस 24, 25, 26व्या वर्षी एका बाळाचा निर्णय घेतला, तुम्हाला हवं तर तुम्ही वेळेत दुसरी प्रेग्नन्सी करू शकता. जे की तुम्ही मे बी जर 35व्या वर्षीच लग्न करायला घेतलं तर त्यानंतर तुम्ही कधी प्रेग्नन्सीचा डिसिजन घेणार, त्यानंतर सगळंच खूप डिले होत जातं. मग कन्सीव्ह करायला प्रॉब्लेम येतो, हॉर्मोनल प्रॉब्लेम्स येतात किंवा जर कन्सीव्ह झालं तर बाळामध्ये काही दोष निर्माण होण्याची पण शक्यता असते. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे जर तुम्ही लवकर प्रेग्नन्सीचा निर्णय घेतलात, म्हणजे वेळेत, लवकर म्हणजे वेळेत, एक 27-28व्या वर्षी, तर तुमचे पालक देखील त्या वयात तरुण असणार आहेत. तुमचे पालक, तुमच्या हजबंडचे पालकसुद्धा तरुण असतील तर तुम्हाला ते बाळाला वाढवायला मदत करू शकतील. चांगली नोकरी, चांगला पगार किंवा चांगलं स्थळ जे आहे, ही जी स्थळं आहेत ही कमी वयातच बुक केली जातात मुलींकडनं. असं आपण मॅरेज मार्केटमध्ये आजपर्यंत बघितलेलं आहे. म्हणजे काय, तर ही जी 22, 23, 24 वर्षाची जी मुलं असतात ही पटापट ह्यांची लग्न होऊन जातात. आणि मग ह्या ज्या मुली आहेत ज्या तिशी नंतर लग्न करतात ह्यांना बरेच वेळा मग 35शी क्रॉस केलेले पुरुष मिळतात लग्नासाठी, मुलं नाही मिळत आणि मग त्यांना त्याच्यातही प्रॉब्लेम होतो. तर ह्या सगळ्या मुलींना मला हेच सांगायचं आहे की तुम्ही वेळेत लग्न करणं खूप गरजेचं आहे. प्रेग्नन्सी आणि ह्यासारखे जे डिसिजन्स आहेत हे वेळेत होणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारचं जर तुम्हाला समुपदेशन करायचं असेल ह्या रिलेटेड किंवा अशा अनेक प्रॉब्लेम्स आहेत आपल्या समाजामध्ये विवाहाविषयी किंवा लग्नाविषयी, तर ह्या बाबतीत जर तुम्हाला समुपदेशन करायचं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क साधू शकता. आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स बायोमध्ये आणि कमेंट्समध्ये दिलेले आहेत. धन्यवाद.